भडगाव तालुक्यातील सावदे गावाजवळील गिरणा नदी पात्रातील सावदे केटीवेअर जवळ गुडे येथील वाहून गेलेला युवराज सोनवणे नामक इसमाचा मृतदेह गिरणा नदी पात्रातील वाघ शिवारात आढळून आला असल्याची माहिती आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. भडगाव तालुक्यातील सावदे गावाजवळील गिरणा नदी पात्रात गुडे येथील 42 वर्षीय युवराज सोनवणे नामक इसम दिनांक 27 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला होता. त्याबाबत वाक येथील पोलीस पाटील उमेश शिरसाट यांनी भडगाव पोलिसात खबर दिली होती. सदर इसमाचा शोध गिरणा नदी पात्रात सुरू होता. त्या संपूर्ण नदी पात्रात शोधण्याचे काम नातेवाईक, मित्रमंडळी करीत होते. प्रशासन कुठलीही मदत करत नसल्याचा आरोप नातेवाईकांनी केला होता. प्रशासनातर्फे इसमाचा शोध घेण्याचे कार्य देखील राबविले जात नसल्याचा आरोप होत असतानाच दिनांक 30 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास सावदे केटीवेअर जवळून वाहून गेलेल्या युवराज सोनवणे यांचा मृतदेह भडगाव तालुक्यातील वाघ शिवारातील नदी पात्रात भडगाव नगरपालिकेच्या विहिरीजवळ आढळून आला असून मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळून आला आहे. सदर मयतावर 5 वाजेच्या सुमारास अंत्यविधी पार पडला. त्याचे पश्चात पत्नी, दोन मुलं, दोन मुली असा परिवार आहे. या घटनेने पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस हेड कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर पाटील हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.